आज आपण Solapur शहर ट्रॅफिकच्या वतीने 525 मॉडिफाईड सायलेन्सर जे ऑलरेडी आपण उत्तर विभाग आणि दक्षिण विभाग कडून जप्त केले होते, त्यांना रोलर घेऊन नष्ट केले आहे आणि पुढे पण ते कारवाई आपली चालू राहतील. आणि जे जे असे मॉडिफाईड सायलेन्सर आपल्या गाडीमध्ये टाकले आहे, आमचे आव्हान आहे की तुम्ही ते काढून टाका, कसे की त्याची कारवाई आपली कंटिन्यू राहणार आहे. त्या अनुषंगाने आपण लोकांना हे पण आवाहन करतो की कोणीही तुमचे जे अंडर एज्ड मुले आहे, ज्यांचे वय 18 वर्ष नाही आहे, त्यांना तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी चालू देऊ नका. त्यांच्यासाठी धोकादायक आहे आणि त्याच्यावर पण आपण नाकाबंदी आहे, पेट्रोलिंग आहे, त्या अनुषंगाने कडक कारवाई करता. सगळा सोलापूरकर वरून आमची हे विनंती राहतील की तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा आणि पोलिसांच्या पण सहकार्य करा. धन्यवाद.